राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सध्या देशभरात होत आहे. हे धोरण विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या कौशल्यांना वाव देणारे आणि त्यांना प्रेरित करणारे आहे. याच अनुषंगाने संगमेश्वर महाविद्यालयात अनेक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण दिले जात आहे. यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात येत असतो. याचाच एक भाग म्हणून संगमेश्वर शिक्षण संकुलात 71वा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी विविध विभागांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकारिता विभागामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेल्या मुजम्मिल अब्दुल सत्तार शेख यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने, चेअरमन धर्मराज काडादी, संस्थेचे सचिव ज्योती काडादी, उपाध्यक्ष डॉक्टर CV Nadgouda, प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा, रात्र महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास गोटे, उपप्राचार्य प्राध्यापक प्रसाद कुंटे, चित्रकला महाविद्यालय प्राचार्य सचिन गायकवाड आणि विद्यार्थी प्रतिनिधी रविकुमार मोरे उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.